श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या तेवीस एप्रिलला म्हणजेच मंगळवारच्या दिवशी आलेली आहे चैत्र पौर्णिमा आणि त्याचबरोबर या दिवशी हनुमान जयंतीसुद्धा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय प्रभावी असे पौर्णिमेच्या दिवशी करायचे छोटे छोटे उपाय बघणार आहोत. पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही जर हे उपाय करत असाल किंवा या गोष्टी करत असाल तर तुमच्या घरामध्ये कधीही धनाची, माता लक्ष्मीची कमतरता भासणार नाही. आपल्या सर्वांना माहीत आहे की माता लक्ष्मी ही धनाची देवता आहे. बऱ्याच वेळा काय होतं की लक्ष्मी चंचल असते, येते तशीच आल्या पावली ती माघारीसुद्धा जाऊ शकते. बऱ्याच गोष्टी आपल्या घरामध्ये घडतात, बऱ्याच गोष्टी आपल्या घरामध्ये होत असतात आणि कधीकधी आपल्याकडून काही चुकासुद्धा होत असतात. काही उपाय जे आहे ते आपण केले पाहिजे, काही गोष्टी आपल्याला माहीत पाहिजे की ज्या आपण पौर्णिमा, अमावस्या किंवा कोणत्याही शुभतिथींना करायला हव्यात. तर अशीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चैत्र पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची पौर्णिमा मानली जाते. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला म्हणजेच धनाची देवता लक्ष्मीला अतिशय प्रिय तिथी आहे आणि माता लक्ष्मीलाच ही तिथी समर्पित आहे. त्यामुळे माता लक्ष्मीची सेवा या दिवशी जेवढी जास्तीत जास्त जमेल तेवढी जास्तीत जास्त करण्याचा प्रत्येकाने प्रयत्न करायचा आहे. माता लक्ष्मीच्या संबंधित काही उपाय जे आहेत ते आपण करू शकतो, ज्याच्यामुळे घरामध्ये धन, पैसा, वैभव, ऐश्वर यांची प्राप्ती होते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं श्रीयंत्र असतं, व्यापारवृद्धी यंत्र असतं, कुबेर यंत्र असतं किंवा मग एकाक्षी नारळ, दक्षिणावर्ती शंख यांची विधिवत पद्धतीने आपल्याला पूजा करायची असते. या दिवशी आपल्या घ देवघरातील श्रीयंत्र म्हणा किंवा लक्ष्मीचं कोणतंही यंत्र, कुबेर यंत्र यांची पूजा, भगवान विष्णूंचं जे काही असेल तुमच्या घरामध्ये म्हणजे शंख असेल तर शंखाची पूजा, यांना विशेष महत्त्व दिलं जातं. कारण या सेवा जेव्हा आपल्याकडून घडतात आणि ते पण पौर्णिमेच्या दिवशी जर या सेवा आपल्याकडून घडत असतील तर त्याच्यामुळे आपल्याला खूप चांगला फायदा होतो आणि आपल्या कुंडलीतील जे काही दोष असतात ते सुद्धा निघून जातात. माता लक्ष्मी आपल्यावरती भरपूर प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये बघा बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याकडे पैसा टिकत नाही, तर या गोष्टी ज्या आहेत यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. ज्या ज्या स्त्रियांकडे श्रीयंत्र असेल तर त्या नित्यनियमाने जेव्हा जेव्हा पौर्णिमा येते तेव्हा तेव्हा हे काही उपाय जे आहेत किंवा मग श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन असेल, श्रीयंत्राची कुंकुमार्चन हीच एक सेवा आहे, खूप चांगली सेवा आहे. तर अशा सेवा ज्या आहेत त्या आपल्याकडून घडायलाच हव्यात. जर तुम्ही या सेवा करत असाल तर नक्कीच तुम्हाला यशाची प्राप्ती होते. आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण जे उपाय करतो त्यांचा शीघ्र प्रभावसुद्धा दिसून येतो.
आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी पिंपळाच्या झाडावर लक्ष्मीचं आगमन होत असतं आणि म्हणून जर आपण धन प्राप्त करण्याची इच्छा बाळगत असाल तर सकाळी पौर्णिमेच्या दिवशी नित्य कामातून निवृत्त होऊन पिंपळाच्या झाडाखाली लक्ष्मीची पूजा आपल्याला करायची आहे आणि लक्ष्मीला घरी निवास करण्यासाठी आपल्याला आमंत्रण द्यायचं आहे. यामुळे लक्ष्मीची कृपा आपल्यावरती नेहमी राहते. हा एक उपाय आहे की जो तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सकाळी नक्की करायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी जर तुम्हाला पूजा करायला जमलं नाही तर संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळेमध्ये आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची देखील पूजा करायची आहे. आणि तुम्हाला जर शक्य असेल तर एखाद्या ब्राह्मणाकडून सुद्धा तुम्ही ही पूजा करू शकता. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी चंद्राच्या आगमनानंतर साबुदाण्याची खीर मिश्री घालून तयार केली आणि तो प्रसाद म्हणून जर लक्ष्मीला दाखवला तर सगळे जे ग्रहण आहेत ते निघून जातात आणि धनाचे आगमन आपल्या घराकडे व्हायला सुरुवात होते. पौर्णिमेचा दिवस आहे, हनुमान जयंती आहे. या दिवशी अत्यंत प्रभावी असा उपाय जो आहे तो करू शकता. तर हनुमानाच्या मंदिरामध्ये चमेलीच्या तेलाचा दिवा आपल्याला लावायचा आहे आणि तो दिवा जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत हनुमान चालिसाचा पाठ आपल्याला त्या मंदिरामध्ये करायचा आहे. जर आपल्याला डोळ्यांचे काही विकार असतील तर त्या व्यक्तीने पौर्णिमेच्या रात्री जेव्हा चंद्र निघतो तेव्हा पंधरा ते वीस मिनटं चंद्राकडे एकटक बघत राहायचं आहे. याच्यामुळे डोळ्यांची ज्योतसुद्धा वाढत असते. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या मुख्य द्वार द्वारावरती आंब्याच्या पानांनी तयार केलेलं तोरण जर लावलं तर घरातील वातावरण शुद्ध होतं, शुभता आपल्या घरामध्ये येते. त्याचबरोबर पौर्णि पौर्णिमेच्या दिवशी सकाळी हळदीत थोडंसं पाणी घालून आपल्या घरातील मुख्य द्वारावर ओम आणि स्वस्तिक काढायला आपण विसरू नका, कारण माता लक्ष्मी ही हळदीला खूप आकर्षित होते. पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या शिवमंदिरामध्ये संध्याकाळी जाऊन आपल्याला शिवलिंगाजवळ दिवा लावायचा आहे आणि ओम रुद्राय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. हा जप तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला दिवा लावून आपल्या शिवमंदिर आजूबाजूला जिथे कुठे असेल तिथे तुम्ही हा जप करू शकता. नक्कीच भगवान शिवशंकरांची आपल्यावरती कृपा बरसते. असे अनेक उपाय जे आहेत ते पौर्णिमेच्या दिवशी आपण करू शकतो. पौर्णिमेचा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण असतो. माता लक्ष्मीची जेवढी काही आपल्याकडून सेवा घडेल तेवढी सेवा आपल्या हातून घडवून द्या, कारण जेव्हा माता लक्ष्मीची सेवा घडते तेव्हाच तुमच्या घरामध्ये तुमच्या घरावरती माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये पैसा यायला सुरुवात होते. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.